एक प्रश्न एक गुण. दोन चौरसाच्या बाजूंचे गुणोत्तर दोनास पाच आहे तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती? बघा या प्रकारचे बरेच वेगवेगळे प्रश्न आपले ऑलरेडी झालेले आहे. व्हिडिओला पॉज करा, सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा, उत्तर कमेंटमध्ये लिहा. ठीक आहे. बघा मित्रांनो, प्रश्नात काय दिलेलं आहे? चौरसाच्या बाजूंचे गुणोत्तर. इथे लक्षात घ्या, हे दोन वेगवेगळे चौरस दिलेले आहेत. चौरस काय असते मित्रांनो? स्क्वेअर. ठीक आहे. चौरसची जी बाजू असते ना, ह्या चारही बाजू समान असतात. जर हे एक चौरस झाला आणि दुसरा एक चौरस दिलाय, ठीक आहे, थोडा मोठा काढतो, डिफरन्स लक्षात आला पाहिजे. हा एक चौरस आणि हा एक चौरस, याची बाजू आणि या, या चौरसाचे चारही बाजू समान राहतील आणि या चौरसाच्याही चारही बाजू समान राहतील मित्रांनो. ठीक आहे. आता काय म्हटलेलं आहे? दोन चौरसाच्या बाजूंचे गुणोत्तर. तर बाजूंचे गुणोत्तर म्हणजे माहिती आहे की मित्रांनो, बघा हे जे आहे ना टू, तर टू एक्स का झाली मित्रांनो? लक्षात घ्या, बाजूंचे गुणोत्तर म्हणजे याची एक बाजू आहे, ठीक आहे, याची एक बाजू आणि याची सुद्धा एक बाजू, तर या बाजूंचे गुणोत्तर आहे. तर याची बाजू किती झाली या चौरसाची? टू एक्स. या दुसऱ्या चौरसाची बाजू किती झाली मित्रांनो? फाईव्ह एक्स. ठीक आहे. तर या चौरसाच्या बाजूंचे गुणोत्तर दिलं आहे म्हणजे टू एक्स भागेला फाईव्ह एक्स हे गुणोत्तर दिलेलं आहे. समजलं? तर एक्स एक्स कटलं तर दोनास पाचच भेटणार आहे. तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती? तर क्षेत्रफळाचे गुणोत्तर म्हणजे मित्रांनो तुम्हाला याच्यासाठी क्षेत्रफळाचा फॉर्म्युला माहित पाहिजे चौरससाठी. तर चौरसचा फॉर्म्युला काय असते मित्रांनो सिम्पलमध्ये, ही जी बाजू जर असली टू एक्स तर दुसरी बाजू पण काय येणार आहे मित्रांनो? To x. तर चौरसाचं जे क्षेत्रफळ असते ही बाजू गुणिला ही बाजू असते. सेम मित्रांनो इथे काय होणार आहे, याचं याची जी बाजू आहे फाईव्ह एक्स आहे तर ही काय राहणार आहे फाईव्ह एक्स. तर क्षेत्रफळ काय राहणार आहे मित्रांनो दोघांचं, या दोघांचा गुणाकार, इथे सुद्धा या दोघांचा गुणाकार आहे मित्रांनो. समजलं? तर बाजू क्षेत्रफळा त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर, तर आपल्याला काय करावं लागेल, दोघांचं क्षेत्रफळ करावं लागेल. म्हणजेच काय झालं, टू एक्स ही बाजू गुणेला टू एक्स, तर हे काय भेटणार आहे मित्रांनो क्षेत्रफळ. ठीक आहे, या बाजूचा गुणाकार ह्या बाजू, तर हे झालं क्षेत्रफळ एका चौरसाचं. दुसऱ्या चौरसाचं क्षेत्रफळ लिहा खाली फाय एक्स गुणेला फाय एक्स. समजलं का? तर हे झालं क्षेत्रफळाचं गुणोत्तर, कारण की वरती आणि छेदामध्ये दुसरी संख्या दिली आणि त्याला म्हणतात गुणोत्तर. तर बघा एक्स एक्स तर कटणार, तर हा एक्स हा एक्स हा एक्स हा एक्स. समजलं का? कारण की टू एक्स आणि फाय एक्स घेतलं होतं. तर आता उरलं काय मित्रांनो, दोन गुणिला दोन, हे काय आलं चार, आणि इथे काय आले पाच गुणिला पाच, पाच पाच पंचवीस, चारास पंचवीस आपलं गुणोत्तर असायला पाहिजे. बघा आता बरेच विद्यार्थ्यांना असं वाटू शकते की सर खूपच कठीण केलं तुम्ही, किती सोपा प्रश्न आहे, दोन चौरसाच्या बाजूंचे गुणोत्तर दोनास पाच आहे. तर तुम्ही असं पण शिकवू शकले असते की दोनास पाच आहे ना, तर दोनचा वर्ग काय झाला चार, पाचचा वर्ग काय झाला पंचवीस, आलं उत्तर. अशाही पद्धतीत सर तुम्ही शिकवू शकले असते. पण अशा पद्धतीत शिकवल्यानंतर हे गणित तर तुम्हाला कदाचित आज जमेल, पण गॅरंटी थोडी आहे की हेच गणित रिपीट होणार आहे परीक्षेत. समजलं का? मी ऑलरेडी बरेच गणितं घेतलेले आहे जे वेगवेगळे दिसतात पण आहे एकाच प्रकारावर. समजलं का? तर हे असं जे आहे ना हे विद्यार्थ्यांना वाटते हा दोनास पाच दिला आहे तर दोनचा वर्ग आणि पाचचा वर्ग असं जर केलं ना तर तुम्हाला परीक्षेत चांगल्या चांगल्या परीक्षा ज्या ना सोप्या सोप्या त्याच्यातली गणितं जमणार नाही. ठीक आहे, मी वर्तुळाचे गणितं केलेले आहे. वर्तुळाचे जर त्रिज्या दिलेली असेल तर त्याच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर किती, आठवते का विचार करा तुम्ही. जर आठवत नसेल तर समजून जा की तुमचे गणित खूप वीक आहे, खूप जास्त वीक आहे. समजलं का?